नमस्कार, Maharashtra Live वन मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. बुधवार दिनांक सव्वीस फेब्रुवारी रोजी अंमली पदार्थ विरोधी पथक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष पाटील व पथक हे देहूरोड पोलीस स्टेशन हद्दीत पेट्रोलिंग करीत असताना देहू चिंचोली रोडवर झेंडेमळा येथे आले असता पोलीस अंमलदार किशोर परदेसी व जावेद बागसिराज यांना त्यांच्या बातमीदारामार्फत माहिती मिळाली की देहूरोड पोलीस स्टेशन हद्दीत काळोखे मळा व हगवणे मळा सीओडी भिंतीच्या मागे असलेल्या कांद्याच्या शेतात अफूची झाडे लावलेली आहेत. ही माहिती त्यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष पाटील यांना सांगताच स्वतः वरिष्ठ पोलीस निरीक्षक व सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कदम यांच्या पथकाने बातमीच्या ठिकाणी छापा टाकून इसम दिलीप चंद्रकांत काळोखे, वय वर्ष सत्तावन्न, राहणार काळोखे वस्ती देहुगाव यास ताब्यात घेऊन तो करत असलेल्या त्याच्या मालकीच्या कांद्याच्या शेताची पाहणी केली असता सदर शेतामध्ये अफूची लागवड केली असल्याचे निदर्शनास आले. तीन लाख सत्तावीस हजार रुपये किमतीची अफू या अंमली पदार्थांची फुले व बोंडे असलेली हिरवीगार दोनशे अठरा झाडे जप्त करण्यात आली आहेत. सदरची कारवाई विनयकुमार चौबे पोलीस आयुक्त, शशिकांत महावरकर सहाय्यक पोलीस आयुक्त, वसंत परदेसी अप्पर पोलीस आयुक्त, संदीप डोईफोडे पोलीस उपायुक्त गुन्हे, विशाल हिरे सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे एक, बाळासाहेब कोपनर सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे दोन यांच्या मार्गदर्शनाखाली अंमली पदार्थ विरोधी पथकाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कदम, पोलीस अंमलदार किशोर परदेसी, जावेद बागशिराज, मयूर वाडकर, शिल्पा कांबळे, राजेंद्र बांबळे यांच्या पथकाने केली आहे. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.